संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकुर येथील सचिन बन्सी डोंगरे, बन्सी पंढरीनाथ डोंगरे आणि राहुल किसन डोंगरे हे खाजगी सावकारकीचा व्यवसाय करत आहेत. साकुर येथील विलास दौलत वाघचौरे यांनी त्यांच्याकडून व्याजाने 10 लाख रुपयांची रक्कम घेतली होती. त्यांनी व्याजापोटी रक्कम देऊनही त्यांच्याकडे तगादा करण्यात आला. या प्रकरणी साकुर येथील विलास वाघचौरे यांनी 28 जानेवारी 2024 रोजी उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयामध्ये सचिन बन्सी डोंगरे, बन्सी पंढरीनाथ डोंगरे आणि राहुल किसन डोंगरे यांच्याविरुद्ध बेकायदेशीर सावकारीबाबतचे सर्व कागदपत्र सादर केले होते. उपनिबंधक कार्यालयाच्या पथकाने डोंगरे या सावकाराच्या घरी छापा टाकत पंचनामा केला होता. सहकार खात्याच्या पथकाने संपूर्ण चौकशी करून माहिती घेतली. त्यांनी खाजगी सावकारांचे सर्व कागदपत्र तपासले आणि त्यानंतर सहकार अधिकारी राजेंद्र वाघचौरे यांनी घारगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी सचिन डोंगरे, बन्सी डोंगरे व राहुल डोंगरे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणी अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संगमनेर तालुक्यात बेकायदेशीरपणे खाजगी सावकारकी करण्याचं प्रमाण वाढलं आहे. खाजगी सावकारांकडून नागरिकांची मोठी आर्थिक पिळवणूक करत त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम या खाजगी सावकारांकडून केलं जात आहे. तर या खाजगी सावकारकीला पायबंद घालणं गरजेचं आहे. तर त्यासाठी नागरिकांनी पुढे येण्याची गरज आहे.
मी विलास दौलत वाघचौरे, राहणार साकूर. 2 वर्षापूर्वी राहुल किसन डोंगरे या सावकाराकडून 5,20,000 रुपये व्याजाने घेतले होते. त्याचे आत्तापर्यंत आपले 35 ते 40 लाख रुपये आम्ही व्याजासह दिलेले आहे. तरी त्या सावकाराची भूक काय भागत नव्हती. तर मग ते पैसे देण्यासाठी काही पैसे आम्ही सचिन बनशी डोंगरे याच्याकडून घेतले होते 10 लाख रुपये. तर त्यांचे पण व्याजाने पैसे आम्ही त्याच्या आतापर्यंत दिलेले आहे दोन्ही सावकारांचे. तर सदर सावकारांची काही भूक काय भागत नव्हती. तर मग हा तपास आम्ही निबंधक साहेबांकडे आम्ही तक्रार दाखल केली. तर निबंधक साहेबांकडे तक्रार दाखल केल्यानंतर तर साधारणतः आम्ही फेब्रुवारी महिन्यात त्यांच्याकडे तक्रार दाखल केली. फेब्रुवारी महिन्यात तक्रार दाखल केल्यानंतर तर सदर सावकारावर धाड पडली होती. धाडी पडल्यानंतर त्याच्यात आमचे कोरे चेक, अजून काही दस्तऐवज सापडलेला होता. तर त्या अनुषंगाने, पुराव्याच्या अनुषंगाने तपास चालू होता. परंतु आम्हाला तपासाच्या दिशेने काही योग्य असे प्रतिसाद मिळत नव्हता. मग आम्ही राज्याचे महसूल मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जाऊन त्यांची समक्ष भेट घेतली. त्यांनी त्याच्यात लक्ष घातल्यानंतर आम्हाला त्यांच्या सावकारावर कारवाई होण्याचे आश्वासन भेटलं. नंतर मध्यंतरी मग आम्ही आपले विभागीय आयुक्त यांच्याकडे नाशिक गेल्यानंतर आम्हाला त्यांनी पण ग्वाही दिली. तर मग सदर सावकारांवर गुन्हा दाखल झालेला आहे.
तरी आता गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. बरं, आमचे हे झालेलं नुकसान आता सरासरी आमचं 40 एक लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे, तरी आम्हाला याची भरपाई मिळावी अशी आमची मागणी आहे. आमची सरासरी आमचे दागिने मोडून, फायनान्स कंपन्याकडून घेऊन, मित्र परिवाराकडून घेऊन, नातेवाईकडून घेऊन आम्ही सर्व पैसे हे हे केले. दुकानाचं भांडवल सुद्धा आमचं पूर्ण बसलेलं आहे. तरी आम्हाला धंदा हा ऊर्जित अवस्था आणण्यासाठी आम्हाला ही गरज आहे. तेव्हा आणि सदर सावकारांवर झालेली कारवाई ही त्याची त्यांना शिक्षा व्हावी लवकरात लवकर, ही आमची म्हणजे कार्यालयाला, निबंधक कार्यालयाला विनंती आहे. सुद्धा याची दखल घ्यावी. तरी हा तपास आता आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात यावा, याची चौकशी व्हावी आर्थिक गुन्हे शाखेकडून, अशी मागणी आम्ही राज्याचे महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे समक्ष भेट घेऊन करणार आहे.
नमस्कार, माझं नाव संगीता विलास वाकचौरे, राहणार साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी पहिल्यांदा संगमनेरचे कोरे साहेब आणि वाकचौरे साहेब, मी यांचे पहिल्यांदा आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला न्याय भेटून दिला. तसेच आपले जिल्ह्याचे पालकमंत्री विखे साहेब व त्यांचे सर्व कार्यकर्ते, पत्रकार समाज बांधव व मला बाकीचे काही लोकांनी सहकार्य केलं, त्यांचे मी त्यांचे मनापासून आभार मानते. कारण मी आज न्याय भेटला मला, हा त्यांच्यामुळेच न्याय भेटला. ते फक्त माझी एवढीच मागणी आहे शासनाकडं का या सावकारांना कडकात कडक कारवाई व्हावी आणि त्यांना शिक्षा व्हावी, ही आमची विनंती. कारण यांनी आमचं घर उद्ध्वस्त केलेलं आहे. माझी आज पोरं सोरं बाहेर कामधंद्यानिमित्त बाहेर आहेत, कारण आज ते गावात त्यांना एवढे पैसे दिले तरी त्यांची भूक भागत नाही. शेवट त्यांनी घर मागत्यात. आमचं फार होतं नव्हतं, आम्ही सगळं त्यांना देऊन बसलो तरी यांची भूक भागत नाही. मग आता आम्ही काय करायचं? शेवट आम्ही आत्महत्या करायचा प्रयत्न केला, किडन्या द्यायचा प्रयत्न केला, तिथं सुद्धा आम्हाला अपयशच आलं. शेवटी यांना हे मोठे लोक सावकार असल्यामुळे यांना सगळं सगळं आश्रय भेटत गेला. पण आम्ही गरिबांनी करायचं काय? त्यासाठी आम्ही विखे साहेबांकडे गेलो. त्यांनी आम्हाला परिस्थिती समजून त्यांनी आम्हाला सहकार्य दिलं व त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं का यांना न्याय भेटून द्या. त्यांनी आम्हाला संपूर्ण न्याय भेटून दिला. फक्त माझी एवढी शासनाकडं मागणी आहे की ही आर्थिक गुन्हे शाखेकडं ही आमचा गुन्हा वर्ग करावा व गुन्हे शाखेकडं दिला जावा अशी मागणी मी राज्याचे महसूल मंत्री व आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री विखे साहेब यांच्याकडे अशी मागणी करते की हा तपास पुढे चालू ठेवा आणि आमचं जे काही आर्थिक नुकसान झालं त्याचं आम्हाला भरपाई भेटावी ही विनंती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.